आणि भरत पुंजारा पत्रकार आहे. तर मित्रांनो, केक कापून आमचं झालेलं आहे फायनल. आणि फायनल आता सर्व तुम्ही पाहू शकता. व्हिडिओत फार मजा आली थोडीशी केक कापून पण. आणि त्याचा दरवर्षी या ठिकाणी बर्थडे होणार आहे असं आम्हाला पण वाटतं. हाय मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आज आपला सर्वांचा लाडका वेसूदादा गुहे यांचा वाढदिवस आहे. आणि यांच्या वाढदिवसासाठी सर्व पाहता तुम्ही या ठिकाणी सर्व त्यांचे मित्र आलेले आहे. आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा, व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला पाहायला भेटणार आहे कोण कोण आलेले आहे ते सर्व. आणि इकडे कमलेश काकड आहे. कमलेश आता आहे. मित्रांनो, ये राजेश मासमारे साहेब, ये मिरचेवाले सगळे शेठ यांचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला तर माहितीच असाल, दादांच्या मुलाच्या लग्नात जाम मजा केली आम्ही.
थांबा, चालू ठेव. हा, जयेंद्रभाई.
Thank you, thank you साहेब.
हा, घेतला, तुमच्या घेतला. हा, हा, वाजव, वाजव, घे, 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 घे.
जा, तुमचा कोणाचा बाकी आहे?
हा. विलास भाई.
चला घ्या.
जा, कोण जा अजून? जा. चेंज करा.
याला हात धरा, इथं मुसीबत धरून आहे.
हा. चला, जा.
फोटो काढा, फोटो. माझा व्हिडिओ चालू आहे रे.
हा, काय बोल?
हॅलो.
मस्त.
आणि मोरेश्वर दादांचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब कलाकार वेसूदादा गुहे. ए, इकडे ये साहेब.
खावा ना तोंडा, जरा जरा खावा नाही त्या काय फुग.
ए जरा, ए जरा जरा खावा.
अरे लावा लावा तुम्ही पका लावा.
ए मेणबत्ती नको खावा जास्त.
मित्रांनो त्याचा बघा केक बघा कसा एकदम खतरनाक दिसत आहे.
हा मॅडम या.
मजा आले. नवीन फॅशन आले आमचे साहेबांचे, जरा मजा वाटली हा बर्थडेला. त्याला केस फार खतरनाक दिसत करेला तुला व्हिडिओ नागायला भेट. आपला सर्वांचा लाडका रघुनाथ सुतार दादा त्यांचा आता बघ. आणि पाठीमागे कोण आहे? वाजा गडग आहे वाटतं, याच्यात जरा दिसत नाही रे, झाकट झाकट वाटतं. आणि भरत पुंजारा पत्रकार आहे. जा निलेश, सांगत आहेस ना. हाय मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका यूट्यूब कलाकार वेसुदादा गुहे त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसासाठी भरपूर आलेला आहे या ठिकाणी, 100-200 त्यांचा मित्र आलेला आहे या ठिकाणी. आणि बाकीचे तिकडे इंतजार करत आहे रस्त्यावरती कुठे कुठे. आणि आपला राजेश मासमारे दादा हे पण सुद्धा आहे, त्याला तुम्हाला लक्षात नव्हता. आणि इकडे भरपूर आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळं फ्रेंड आपल्या बर्थडेसाठी आलेलं आहे. आणि इकडे डीजे पॅड लावलेला आहे आता, त्यावर आम्ही एन्जॉय करणार आहे, तुम्ही नांगा. आणि इकडे केकचं सिस्टीम आहे, केक कापणार आहे, कोण कोण आहे. आणि हे आपले रामू हेवरा जरा चारवटीत सरकारी नेहमीच असतो, आमचे लाडके भाऊजी. आणि आपला भरत पुंजाराचा भाऊ, त्याचा नेहमीच मला सपोर्ट असतो.
आणि एक आकाश पालघरहून आलेला आहे माझा मित्र. आणि तुम्हाला सर्व दाखवणार आहे या ठिकाणी. या आपल्या फेऱ्यांच्या सगळ्या मित्रांनो गाड्या आहेत. तर चला भेटू. आणि आमचा बी बांधजवळ तर आहे पूर्ण ठिकाण. तुम्हाला सर्वांना तर मी आमंत्रण केलेलंच होतं. ये सर्वांनी यायला पाहिजेच होतं मित्रांनो, जरा अजून मजा आली असती.